पहिनी त्या देवळाच्या पोटनाक दुखले रे दुखले दोतोर भीतर कोण ना दोतोर भीतर कोण ना दोतोर आमची आवय आणि आजी आशिल्ली एक काजूची गुड्डी घेऊन येतात ती हे म्हणजे घे भुरगो सामको सकाळी उठ्ठालो कितलोय ताप येऊ कितलोय पोटान दुखो एकाय तरेचे देवूय वखद आहा थोडे थोडे फारसी कोलो आसा कारण आम्ही ते मातलेन जन्म गेल्लो मनीस आहा आणि म्हणूनच हांव इतलेच म्हणटलो केन्ना इले घेयात पोट बरे उरतले आणि सफाई जातली कारण आल्कॉहल बीन पिऊन ते काय करतं वा लिवर खराब जातले पण हे जे आय नेडिसिन जाऊन असा ता तातूत भीत काजूकार जो हुर काढा किंवा तो काजू काजूचा रस काढा त्या थोडसो आधार जातो इतकंच सांगता आजचं हो काजूचे फेस्त तुम्ही गोस्तान मनयचे आणि इल्लेशे कुट्ट करून कारण कुट्ट करून हा कियाक म्हले कारण आमचे अवयव हो, आमचे ज्यांना पोणजे असले पहिले त्या देवळाचे पोटांक दुखले रे दुखले दोतोर भीतर कोण ना दोतोर भीतर कोण ना दोतोर आमची आवय आणि आजी आशिल्ली एक काजूची गुड्डी घेऊन येतात हे ये म्हणजे घे भुरगो सामको सकाळी उठ्ठालो कितलोय ताप येऊ कितलोय पोटांत दुखो एकाय तरेचे देवूय वकद आहा थोडे थोडे फारसी कोलो असा कारण आम्ही ते मातलेन जन्म गेल्लो मनीस आहा आणि म्हणूनच हांव इतलेच म्हणतलो केन्ना इले घेयात बरें बरे उरतले आणि सफाई जातली कारण आल्कॉहल बिन पिऊन ते काय करतं वा लिवर खराब जातले पण हे जे किंवा आह पण ते मेडिसिनल जाऊन असा तातून भीत काजूकार जो हुर्राख किंवा